मित्रांनो, मनोरंजन विश्वातील एका प्रसिद्ध अभिनेत्री विरोधात अटक वॉरंट निघाला आहे. मात्र ती अभिनेत्री फरार आहे, ज्यामुळे पोलीस या अभिनेत्रीचा शोध घेत आहे. तर चला बघूया कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण बातमी. मित्रांनो, बॉलिवूडच्या ज्येष्ठ अभिनेत्री आणि माजी खासदार jaya pradha यांना उत्तर प्रदेशचे पोलीस शोधत आहे. तसंच पोलिसांकडे अजामीन पात्र अटक वॉरंट आहे. दहा जानेवारीपर्यंत jaya pradha यांना अटक करून न्यायालयासमोर हजर करण्याचे आदेश आहेत. एका रिपोर्टनुसार jaya pradha यांच्या विरोधात आचारसंहिता उल्लंघन प्रकरणी दोन केसेस दाखल आहे. हे दोन्ही प्रकरण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीचे आहेत. न्यायालयाने jaya pradha अटकेसाठी पोलीस अधीक्षकांना विशेष टीम गठीत करण्याचे आदेश दिले आहेत, जे दिल्ली आणि मुंबईमध्ये अभिनेत्रीचा शोध घेत आहे. न्यायालयाने दहा जानेवारीपर्यंत अभिनेत्रीला हजर करण्याचे आदेश दिले आहेत. त्यांचा अटकेचा प्रयत्न सुरू आहे. त्यांच्या नर्सिंग कॉलेजवर शोध घेतला गेला होता, मात्र अभिनेत्री jaya pradha फरार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.